अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांनी 16 ऑगस्ट रोजी तिवसा तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील नुकसानीचा आढावा घेतला. शेतजमिनीत झालेल्या मोठ्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या समस्यांचा आढावा घेण्यासाठी त्यांनी गावोगावी भेटी दिल्या. खासदार वानखेडे यांनी नदीकाठच्या अनेक गावांचा दौरा करून तिथे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, कृषी विभाग आणि वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामा करण्याचे आदेश दिले, ज्यामुळे शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी. खासदारांनी पिंगळाई नदी परिसर, शेंदुरजना बाजार आणि इतर नुकसानीग्रस्त गावांना भेटी दिल्या. तसेच घरात पाणी शिरलेल्या कुटुंबाच्या समस्याबाबत माहिती घेतली. यावेळी त्यांनी पोखरा योजनेत समाविष्ट गावांचे बांधबंदिस्त करण्याबाबत तातडीने प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले. तसेच निंभोरा येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केल्याने याबाबत अधिकाऱ्यांना आवश्यक ती हालचाल करण्याचे निर्देश दिले. खासदार वानखेडे यांच्या दौऱ्याला शेकडो शेतकरी, कार्यकर्ते आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
काल जो तिवसा तालुक्यात अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश्य बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. मग तिवसा असेल, डेहणी, शेंदुरजना बाजार, अनकवाडी इत्यादी ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे शेतीचे तसेच घराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेती तर अक्षरशः अनेक हेक्टर पाण्याखाली गेलेली आहे. आजही पाणी त्या शेतीमध्ये थांबलेलं आहे. या संदर्भात मी तहसीलदार SDO सोबत बोलून त्या संदर्भात पंचनामे करण्याचे सूचना केल्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठलंही काम ही कुठलाही शेतकरी सुटला नाही पाहिजे, या पद्धतीने मी त्यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा केली. आणि आज जे शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, तसेच शासनाला सुद्धा विनंती.